सगळ्यांचा फेटा बांधून सन्मान करा असं करा.
आनंदाचे डोही आनंद तरंग. खऱ्या अर्थानं आनंदाच्या वातावरणामध्ये आजचा हा आनंद सोहळा संपन्न होत असताना पश्चिम पट्ट्यातील एक नामवंत गाव म्हणजे शिवेगाव आणि या शिवेगावामध्ये आज मर्दानी खेळ म्हणून ज्याकडे आपण मोठ्या आदराने पाहतो, महाराष्ट्राची आन बान शान असणारा ढोल पथक, अर्थात नामांकित ढोलांचं ढोल पथकांचं स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि या स्पर्धेच्या निमित्ताने आपल्या पुणे जिल्ह्यातील नामवंत असे ढोल पथकांचं आगमन झालंय. मी प्रथमतः सर्व ढोल पथक आणि त्यांचे सर्व संयोजक आयोजकांचं मनपूर्वक स्वागत करतो.
पंचायत समिती सदस्य रोहिदास गडदे,
खरं तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने गावातील सर्वच नेते मंडळी उपस्थित आहेत. खेड तालुका पंचायत समितीचे सन्माननीय माजी सदस्य आमचे मार्गदर्शक मित्र रोहिदास भाऊ गडदे यांच्या ठिकाणी आगमन होत आहे. मी त्यांचं स्वागत करतो, त्यांना विनंती करतो व्यासपीठावर येऊन आपण स्थानपन्न व्हावं. त्याचबरोबर
महाराष्ट्र बँकेचे
पीडीसीसी बँकेचे अधिकारी, वरिष्ठ अधिकारी माननीय आदरणीय पाचपुते पाटलांचं आगमन झालंय, त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो.
आडतदार, ग्रामपंचायत सरपंच
प्रसिद्ध आडतदार आणि ग्रामपंचायत
लवशेठ कोळेकर,
सन्माननीय लहू शेठ कोळेकरांचं आगमन होत आहे, मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो.
युवा प्रमुख सुनील नवले,
विनंती करतो आपण व्यासपीठावर स्थानपन्न व्हावं.
युवा प्रमुख सुनील नवले,
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सन्माननीय विभाग प्रमुख
सुनील नवले,
सुनील भाऊ नवले यांच्या ठिकाणी आगमन होत आहे, मी त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो.
आबांच्या बंधू नानासाहेब धनवटे, आबांचे बंधू रामदास आबा धनवटे,
तालुका प्रमुख सन्माननीय रामदास आबा धनवटे यांचे बंधू आदरणीय नानासाहेब धनवटे सरांचं आगमन होत आहे, त्यांचं मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो.
संदीपराव कोळेकर सर,
संदीपराव कोळेकरांचं आगमन होत आहे, मनपूर्वक हार्दिक स्वागत.
माजी सरपंच शांताराम बारकू शिवेकर,
आदरणीय माजी सरपंच शांताराम बारकू शिवेकरांचं आगमन होत आहे, मी त्यांचं स्वागत करतो.
पिंटू शेठ नवले, शाखा प्रमुख पिंटू शेठ नवले, दिलीप नवले,
विनंती करतो आपण मंचावर या. शाखा प्रमुख सन्माननीय दिलीपराव नवले आणि संतोष शेठ नवल्यांचं आगमन होत आहे.
नवले, संतोष शेठ नवले, दत्ताभाऊ कोळेकर,
आदरणीय दत्ताभाऊ कोळेकरांचं शुभ आगमन होत आहे, मनपूर्वक स्वागत.
गणपतराव पिंगळे, सामाजिक कार्यकर्ते गणपतराव
सरपंच दत्ता शेठ कावडे यांच्या ठिकाणी आगमन झाले, मनापासून स्वागत.
गणपतराव पिंगळे,
सन्माननीय गणपतराव पिंगळे उपस्थित आहेत, मनपूर्वक स्वागत.
माजी सरपंच विनायकराव
माजी सरपंच आदरणीय विनायकराव शिवेकरांचं शुभ आगमन होत आहे.
ग्रामपंचायत सदस्य महेंद्र शेठ ससाने,
ग्रामपंचायत सदस्य मन महेंद्र शेठ ससाने यांचं आगमन होत आहे.
किसनभाऊ नवले,
सन्माननीय किसन भाऊ नवले यांच्या ठिकाणी शुभ आगमन होत आहे.
विनायकराव शिवेकरांना
आदरणीय विनायकराव शिवेकरांचं आगमन झालंय, मी त्यांचं स्वागत करून विनंती करतो आपण मंचावर या.
दत्ताभाऊ सरपंच कोळवे.
सन्माननीय सरपंच दत्ताभाऊ कवडे यांच्या ठिकाणी आगमन झालंय.
दत्ताभाऊ कावडे.
कावडे साहेबांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि विनंती करतो आपण यावं. त्याचबरोबर शिवसेनेचे सन्माननीय नेते किरण शेठ चोरगे यांच्या ठिकाणी शुभागमन होत आहे.
किरण शेठ चोरगे.
सन्माननीय विक्रम शेठ थिगळे यांच्या ठिकाणी शुभागमन होत आहे.
रावसाहेब शिवेकर, दत्ता कोळेकर, रावसाहेब
दत्ताभाऊ कोळेकर आणि रामसा रावसाहेब शिवे शिवेकरांचं आगमन होत आहे.
शिवेकर आहे.
सन्माननीय दत्ताभाऊ तळेकरांचं आगमन होत आहे, मनपूर्वक स्वागत. सन्माननीय दत्तात्रय शेठ निकम उपस्थित आहेत, मनपूर्वक स्वागत.
माजी ग्रामपंचायत सदस्य हिरामन शेठ शिवेकर.
माजी ग्रामपंचायत सदस्य हिरामन शेठ शिवेकरांचं शुभागमन होत आहे.
शाखा प्रमुख बजरंग आवळे,
शाखा प्रमुख सन्माननीय गज गजाननजी आवळे उपस्थित आहेत, मनपूर्वक स्वागत.
बजरंगजी आवळे. राहुल देवाडे.
शाखा प्रमुख राहुल देवाडे उपस्थित आहेत, मनपूर्वक स्वागत.
बबनराव शिवेकर, बबनराव
माजी चेअरमन रामचंद्र दगडू गडदे.
माजी चेअरमन रामचंद्र दगडू गडदे उपस्थित आहेत, मनपूर्वक स्वागत.
बबनराव शिवेकर.
बबनरावजी शिवेकर पाटील उपस्थित आहेत, मनपूर्वक स्वागत.
पोस्टमन पाचारणे साहेब, पाचारणे साहेब.
पोस्टमन आदरणीय पाचारणे साहेब उपस्थित आहेत.
माजी सरपंच सुनील बारवे बारवेकर.
माजी सरपंच आदरणीय सुनीलजी बारवेकरांचं शुभागमन झालंय.
माजी चेअरमन नामदेव शिवेकर.
माजी चेअरमन आदरणीय नामदेवराव शिवेकरांचं आगमन होत आहे, त्यांचं मी मनपूर्वक हार्दिक स्वागत या निमित्ताने केले जात आहे.
गणपतराव पिंगळे यांचं केलं सामाजिक.
गणपतराव पिंगळे सामाजिक कार्यकर्ते उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत.
हरिभक्त पारायण तुकाराम भिकाजी गडदे पाटील.
हरिभक्तीपरायण तुकाराम भिकाजी गडदे पाटील उपस्थित आहेत, मनपूर्वक स्वागत. आजच्या या सोहळ्याच्या निमित्ताने निलेश शेठ राळे आणि प्रथमेश शेठ राळे पाटलांचं आगमन होत आहे, मनपूर्वक स्वागत.
रमेश राळे, निलेश राळे. विनायक शिवेकर सरपंचांना विनंती स्टेज.
सन्माननीय विनायकराव शिवेकर सरपंच उपस्थित आहेत, मी त्यांचं स्वागत करतो, विनंती करतो मंचावर या.
शाखा प्रमुख शशिकांत भाऊ आयरकर, शशिकांत.
शिवसेना शाखा प्रमुख पश्चिम पट्ट्याचं भूषण शशिकांत भाऊ आयरकर, सन्माननीय आमदार बाबाजी शेठ काळे यांचे कट्टर समर्थक यांचे या ठिकाणी आगमन.
रामदास शेठ राळे माजी.
रामदास शेठ राळे माजी सरपंच उपस्थित आहेत, मनपूर्वक स्वागत.
माजी उपसरपंच शांताराम सातपुते.
शिवसेनेचा युवा नेते सचिन भाऊ तळवे, युवा नेते
शिवसेनेचे युवा नेते आदरणीय सचिन भाऊ तुळवे यांच्या ठिकाणी आगमन झालंय, मान्यवरांचं हार्दिक स्वागत या निमित्ताने केलं जात आहे.
तळवे.
सन्माननीय प्रकाश भाऊ शिंदे उपस्थित आहेत, त्यांचे हार्दिक स्वागत. दत्तात्रयजी बदाले सामाजिक कार्यकर्ते उपस्थित आहेत, त्यांचे हार्दिक स्वागत. सन्माननीय देवतोरणे नगरीचे युवा नेते राहुलजी देवाडे उपस्थित आहेत, मनापासून स्वागत.
माजी सरपंच शांताराम सातपुते स्टेजवर या.
माजी सरपंच आदरणीय शांतारामजी सातपुते यांचं आगमन होत आहे, मनापासून स्वागत. त्यांना विनंती करतो मंचावर या.
बोला ना.
मुंबई जीवन डबे वाहतूक मंडळाचे
मुंबई डबेवाले वाहतूक मंडळाचे खजिनदार
मंडळाचे खजिनदार अशोकजी कुंभार.
दत्ताभाऊ
आदरणीय अशोकजी कुंभार उपस्थित आहेत, मनपूर्वक स्वागत.
दत्ताभाऊ कोळेकरांचं
सन्माननीय शिवाजीराव साळुंके उपस्थित आहेत, मनपूर्वक स्वागत.
शिवे विकास सोसायटी संचालक
शिवे विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे संचालक
काळूदास सातपुते.
कालिदास दादा सातपुते उपस्थित आहेत, मनापासून स्वागत.
माजी सरपंच शांतारामजी गर्दे.
सन्माननीय माजी सरपंच शांतारामजी गडदे उपस्थित आहेत, मनपूर्वक स्वागत. आमच्या समवेत या ठिकाणी उपस्थितांचं स्वागत करण्यासाठी शिवसेनेचे आमचे नेते आणि उपसरपंच नितीनजी रायकरांचं आगमन होत आहे, मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मधुकरराव जाधव विभाग प्रमुख उपस्थित आहेत, मनपूर्वक हार्दिक स्वागत.
बाळाभाऊ सातपुते.
आदरणीय बाळासेठ सातपुते यांचं आगमन होत आहे, मनपूर्वक हार्दिक स्वागत.
पंचरत्न सिस्टीमचे.
पंचदत्त सिस्टीमचे सर्वे सर्वा दत्ताभाऊ शिवेकरांचं आगमन होत आहे,
तात्याभाऊ शिवेकर.
तात्या.
तात्याभाऊ शिवेकरांचं मनपूर्वक स्वागत या निमित्ताने केले जात आहे.
पहिल्या नंबरला याला तयार राहायला सांग. ओवळे.
खरं तर मंडळी, आजचा हा आगळा वेगळा सोहळा.